Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी विनोद जमनारे आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. Wardha Loksabha दोन हजार चोवीस करिता वर्ध्याच्या लोकसभेला नेत्यांचा शोध, स्थानिक नेत्यांच्या नावासह दिग्गजांच्या उमेदवारीचीही चर्चा. Wardha प्रचार सभांची सुरुवात असो अथवा महत्त्वाची आंदोलने पुकारण्यासाठी वर्ध्याच्या सेवाग्राम आणि पवनार या गांधीवादी ऐतिहासिक स्थळांची आठवण अनेक राजकीय पक्षांना होत आली आहे. Wardha Loksabha मतदारसंघ आकाराने जरी लहान असला तरीही विदर्भात महत्त्वाचा समजला जाणारा लोकसभा मतदारसंघ आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला हा मतदारसंघ स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारा ठरला आहे. प्रचारसभांची सुरुवात असो अथवा महत्त्वाची आंदोलने पुकारण्यासाठी वर्ध्याच्या सेवाग्राम आणि पवनार या गांधीवादी ऐतिहासिक स्थळांची आठवण अनेक राजकीय पक्षांना होत आली आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणूक रिंगणात अनेक संभाव्य उमेदवार बाशिंग बांधून आहेत. पण गेल्या दशकापासून खासदार असलेले रामदासजी तडस भाजपकडून BJP येणाऱ्या निवडणुकीसाठी उमेदवारीचा दावा करीत आहे. पण महायुतीत ही जागा आपल्याला मिळावी यासाठी मित्रपक्ष राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना दावा करताना दिसते आहे. ज्या तुलनेत महायुतीमधील भाजप पक्षाचे मेळावे, सभा आणि विविध कार्यक्रम होताना दिसतात, त्याच तुलनेत राष्ट्रवादी काँग्रेस देखील Wardha Loksabha क्षेत्रात सक्रिय झाला आहे. शिवसेनेच्या उमेदवारीवर रामटेकमधून निवडून केंद्रीय मंत्री राहिलेले सुबोध मोहिते यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते अजित पवार गटात गेले. गेल्या सात वर्षापासून वर्ध्यात मोहिते सक्रिय आहेत. वर्धा लोकसभेत महायुतीमधून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. Wardha Loksabha हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला आहे. एकोणीसशे बावन्न पासून काँग्रेस येथे सतत बाजी मारत राहिला आहे. वसंतराव साठे, दत्ता मेघे, प्रभा राव आदी नेते काँग्रेसकडून लोकसभेत निवडून आले. वर्ध्यात पहिल्यांदा सुरेश वाघमारे भाजपच्या तिकिटावर निवडून आले. पहिल्यांदा वर्ध्यात भाजपने दोन हजार चारमध्ये खाते उघडले. काँग्रेसची पकड Wardha Loksabha मतदारसंघावर सतत राहिली आहे.
येथील महात्मा गांधी यांचे वास्तव्य आणि वर्ध्याशी कायम काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची जुळून असलेली नाळ ही प्रमुख कारणे यामागील आहेत. पण दोन हजार चौदामध्ये निवडणुकीचे वारे पलटले. मोदी लाटेत राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले रामदासजी तडस हे लोकसभेत निवडून आले. काँग्रेसचे उमेदवार सागर मेघे, माजी खासदार दत्ता मेघे यांचे पुत्र, यांना त्यांनी पराभूत केले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत देखील रामदासजी तडस यांनी काँग्रेसच्या चारुलता टोकस, माजी खासदार प्रभाराव यांची कन्या, यांचा पराभव केला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत रामदास तडस यांना दोन लाख एक्क्याऐंशी हजार सातशे एक्केचाळीस मते मिळाली, तर काँग्रेसच्या चारुलता टोकस यांना एक लाख एकोणनव्वद हजार एकशे एक मते मिळाली. ब्याण्णव हजार सहाशे चाळीस मतांनी आघाडी मिळवत रामदासजी तडस हे विजयी झाले. वर्धा मतदारसंघात विकासाबरोबर जातीच्या राजकारणाला देखील प्राधान्य दिले जाते. भाजप जातीपातीचे राजकारण करीत नाही असे जुमले भाजपचे नेते सतत देत असतात. पण वर्ध्यात तेली कुणबी अशा जातीय समीकरणाचा वरचष्मा राहिला आहे. दोन्ही समाजाच्या मतांची विभागणी निवडणुकांमध्ये पाहायला मिळाली आहे. त्यामुळे wardha loksabha क्षेत्रात निवडणूक लढविताना जातीला देखील तेवढेच महत्त्व दिले जात आहे. विकासाच्या बाबतीत wardha loksabha क्षेत्रात कुठलीच कसर सोडली नसल्याचा दावा भाजप करते आहे. निम्न वर्धा सिंचन प्रकल्प, वर्धा नांदेड रेल्वे मार्ग, लोकसभा क्षेत्रात तालुक्यांना जोडणारे रस्ते, महामार्ग, उड्डाणपूल, शहरात नवीन उपक्रम अशी विविध कामे पार पडली आहे. पण जे कित्येक वर्षांपासून प्रश्न खितपत आहेत ते प्रश्न अजून निकाली लागले नसल्याची ओरड देखील कायम आहेत. वर्ध्यात बेरोजगारी ही सर्वात मोठी समस्या आहे. बोटावर मोजण्याइतके उद्योग सोडले तर वर्ध्यात मोठे उद्योग आले नाहीत. उद्योग नसल्याने बेरोजगारी सतत वाढत आहे. आजनसरा बॅ बॅरेज प्रकल्प पूर्ण झाला नाही. कापूस उत्पादक शेतकरी, संत्री उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या सुटल्या नाहीत. असे असताना रस्ते विकास हाच प्रामुख्याने गेल्या रेजिममध्ये निवडणुकीच्या प्रचाराचा मुद्दा राहिला आहे. wardha loksabha मतदारसंघात कुणाचे आमदार अधिक? wardha loksabha क्षेत्रात दोन जिल्ह्यातील भौगोलिक क्षेत्रांचा समावेश होतो. वर्धा जिल्ह्यातील आठ तालुके तर अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे, धामणगाव, मोर्शी आणि वरुड या तालुक्यांचा समावेश आहे. एकूण सहा विधानसभा क्षेत्र समाविष्ट आहे.
Wardha जिल्ह्यातील Wardha, हिंगणघाट आणि आर्वी हे तीन मतदार क्षेत्र भाजपच्या ताब्यात आहेत. देवळी मतदारसंघ काँग्रेसकडे आहे. अमरावती जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रात भाजप तर वरुड मतदारसंघात अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. सहा विधानसभा क्षेत्रापैकी चार विधानसभा क्षेत्रात भाजपने जागा दाख राखली आहे. त्यामुळे लोकसभा क्षेत्रात सध्या भाजपचा बोलबाला आहे. काँग्रेसमध्ये मातब्बर असताना देखील काँग्रेस सुप्रिया सुळे, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावांचाही गाजावाजा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुप्रिया सुळे यांनी Wardha जिल्ह्यात अलीकडे दौरा केला होता. पवनार येथील आश्रमाला भेट दिल्यावर कार्यकर्ता मेळाव्यात त्यांनी आपल्याला वर्ध्यातून लोकसभा निवडणूक लढायला आवडेल असे संकेत दिले होते. याच त्यांच्या इच्छेवर वर्ध्यात आलेल्या पत्रकार परिषदेत देखील त्यांनी दुजोरा दिला होता. त्यामुळे पुढील काळात शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधून सुप्रिया सुळे यांचे नाव पुढे येणार काय यावर मंथन केले जात आहे. तर काही महिन्यापूर्वी भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची चर्चा अंतर्गत गटात झाली. त्यांच्या बातम्या देखील झळकल्या. पण Wardha दौऱ्यात असताना त्यांनी मात्र Wardha Loksabha लढविणार की नाही यावर मौन पाळले आहे. काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला Wardha Loksabha मतदारसंघात गेल्या दशकाभरापासून काँग्रेसची घसरण होत असल्याचे पाहायला मिळाले. याला कारण म्हणजे काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेली अर्धी अधिक नेत्यांची फळी. याशिवाय काँग्रेसमध्ये असलेली अंतर्गत गटबाजीची खेकडा प्रवृत्ती. ज्या नेत्यांना निवडून यायचं आहे ते नेते भाजपशी जुळवून घेऊन निवडणूक लढताना पाहायला मिळते आहे. त्यामुळे आपली जागा राखण्यासाठी दुसऱ्या मतदारसंघात आपल्याच पक्षातील सहकाऱ्यांना पराभूत करणारी राजकीय नीती वर्ध्याच्या राजकारणात आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत देखील हेच होईल याची चर्चा होत आहे. तिकीट कुणाला मिळते यावरून चित्र अधिक स्पष्ट होईल. खासदार माननीय रामदासजी तडस यांना पुन्हा उमेदवारी मिळाल्यास विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक लढणे भाजपला सोपे जाणार आहे. तडस सोडून आणखी कोणाला उमेदवारी मिळाल्यास भाजपच्या मताची विभागणी देखील शक्य आहे. काँग्रेसकडून माजी मंत्री सुनील केदार, चारुलता टोकस, शैलेश अग्रवाल, शिरीष गोडे हे इच्छुक उमेदवार आहेत. सुनील केदार जर वर्ध्याच्या राजकारणात उतरले तर भाजपला मोठी टक्कर दिली जाऊ शकते. पालकमंत्री असताना केदार यांनी शेतकऱ्यांसाठी केलेली कामे अजूनही चर्चेत आहे. याशिवाय जिल्ह्यातील कानाकोपऱ्यात सुनील केदार पोहोचले आहेत.
रसिक हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Ultimate Talks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.